नमस्कार मित्रांनो, माझे नाव स्नेहल वाघुदे, इयत्ता चौथी.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव निशी रणा, इयत्ता चौथी.
आजचा विषय आहे मराठी.
धडा क्रमांक चौ चौदावा, मिठाचा शोध. लेख लेखक अंजली अत्रे.
मित्रांनो, फार फार वर्षांपूर्वीची ही गोष्ट आहे. इतक्या पूर्वीची की त्या काळी माणूस जंगलामध्ये गुहेत राहत असे आणि कंदमूळ खाऊन पोट भरत असे, शिकार करून प्राण्यांचं मांस खात असे.
त्यांनी अन्न शिजवून किंवा भाजून हेही त्यांना माहीत नव्हतं. इतकंच काय, पण तो कंदमुळं खात असे असे तीही
मिठा.
इसी असे तेही अळणी म्हणजे मिठाशिवायच.
अळणी.
निशी, आज आपण एखादा पदार्थ मिठाशिवाय खा मिठाशिवाय खाऊ शकतो का?
नाही.
नाही ना? पण त्या काळी मीठ काय हेही त्याला माहीत नव्हतं.
एके दिवशी जंगलामध्ये भटकताना एका एका आदिमानवानं काही हरणांना दगड चाटताना त्यांनी बघितलं.
बरेच दिवस.
बरेच दिवस त्या बरेच दिवस त्याने या गोष्टीचं निरीक्षण केलं. त्याला त्याला आश्चर्य वाटलं. त्याच्या मनात कुतूहल जागृत झालं. ही हरणं रोज बरं ह्या जागी दगड चाट चा दगड चाटतात, आपणही बघूयात का चाटून?
त्याच्या मनात एक सं एक शंका आली. लगेच त्या शंकेचं समाधान करण्यासाठी ते दगड घेऊन चाटून म्हणतर काय?
एक वेगळीच चव, एक वेगळीच एक वेगळीच चव, एक वेगळीच पण मजेदार चव त्याच्या जिभेवर रेंगाळायला लागली. त्याला ती खूप आवडली. तो रोज त्या दगड चाटू लागला. त्या जागेवर येऊन दगड चाटू लागला.
तो दगड म्हणजे कोणता दगड कोणता दगड होता हेही तुम्हाला माहीत आहे का? तो दगड होता खनिज मिठाचा. खनिज मीठ आपण ज्या सैंधव मीठ म्हणतात.
त्यानंतर त्याला एक युक्ती सुचली. त्या तुक त्या त्या दगडाचे त्याने तुकडे केले. ते तुकडे आपल्या गुहेत नेऊन ठेवले आणि रोज कंदमूळ खाताना थोडा थोडा दगड चाटू लागला. त्याला आता जेवणात खूप मजा येऊ लागली.
हाच दगड फळ खातानाही तो चाटू लागला. असे खूप दिवस गेले. एके दिवशी एके दिवशी त्यांचं तुकडे संपले. मग त्यानं आधीच्या जागेवरून तुकडे पुन्हा तुक पुन्हा दगड आणले.
पण ते पण त्याला पूर्वीची चवच नव्हती.
आधी मग त्या आदिमानवाला पुन्हा बेचवणी जेव जेवण खाणं भाग पडू लागलं. आता त्याला शांतपणे बसूनच राहावे ना. मित्रांनो मित्रांनो त्याला दिसली एक वेगळ्या प्रकारची माती. ती खूप लांबवर पसरलेली होती. त्या मातीनंतर पाणीच पाणीच खूप लांबवर पसरलेलं होतं की जिथे जाणं शक्यच नव्हतं. त्याला पुन्हा कुतूहल वाटलं.
ते लांबवर पसरलेलं पाणी म्हणजे अथांग समुद्र आणि त्या वेगळ्या प्रकारची माती वाळूने भरलेल्या समुद्राच्या किनाऱ्या जो या आदिमानवानं प्रथमच पाहिलं होतं.
तो चालत चालत त्या समुद्राच्या पाण्यात गेला. त्याला आश्चर्य वाटलं. ते पाणी त्याच्या हातापायांना झोंबू लागलं. का माहीत आहे का तुम्हाला?
समुद्र आदिमानवाच्या हातपायांना बरंच खरचटल्यामुळे खरचटलं होतं. जंगलामध्ये काटेकुटे, दगड यांमुळे पा त्याच्या पायांना बऱ्याच जखमाही झाल्या होत्या.
त्यामुळे समुद्राच्या पाण्यात झोंबणं सुरू झालं. त्याला आश्चर्य वाटलं, कारण नदीचं पाणी तर त्याला माहीत होतं, ते असं कधी अंगाला झोंबलं नव्हतं. त्यानं विचार करायला सुरुवात केली.
त्यानं थोडं पाणी पिऊनही पाहिलं. मग काय आश्चर्य, त्याला ती चव ओळखीची वाटली. त्याला खूप आनंद त्याला खूप आनंद झाला. खनिज मिठा खनिज मिठाचा जो दगड त्यानं चाटला होता तीच चव या पाण्याची होती.
त्या त्यानं विचार केला, त्या जेवण म्हणजे कंदमूळ, ती खाताना मधून मधून पाणी प्यायलं तर, पण ते काही त्याला जमेना.
ती चव त्याला हवी होती, पण ते त्याच्या गुहेपर्यंत नेणंही त्याला शक्य नव्हतं. काय करावं बरं? मग मग त्यानं थोडा विचार करू लागलं.
त्याला एक युक्ती सुचली. समुद्रकिनाऱ्यावर जरा एक लांब खड्डा खणला, त्यात समुद्राचे पाणी साठवले. उन्हामुळे त्या पाण्याची वाफ झाली.
आणि ते पाण्यातले क्षार म्हणजे आपण सध्याच खातो ते मीठ, ते ते खड्ड्याच्या तळाशीच राहिलं.
ते आदिमानवाला ते सहज आपल्या गुहेत नेता आलं.
यानंतर आदिमानवाच्या जेवणाला मस्त चव आली.
मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडला का?
मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर लाईक करा.
आवडला असेल तर लाईक करा.